हम्म, बघा जेवायला आमच्या सुनबाईना स्पेशल बनवलंय. काय बनवलंय, काय काय बनवलंय जरा पदार्थांची नावं तरी सांग.
डाळ भात चपाती भाजी.
काय काय
डाळ भात चपाती भाजी.
हळूहळू सांग की.
भजी पापड लोणचं.
लोणचं तो बनवलंय काय पण आपली असावा आहे जेवायला आहे वय.
जेवायला आहे असं बोलणार आहे.
इकडं बघा प्रदीप, जेवायला सुरू करा. ते मोबाईल बंद कर. हा तर या सगळे जेवायला बसा, सोमवार सोडायला.
तू बसेल
तिकडं झालं जेवायचं बघा. नवीन घर आहे आमचं बघा. शेवटच्या गेल्या सोमवारी सुरू केलं आमचं काम सगळं बघा. कसं वाटतंय? स्टाईल लादी रंग कसं आहे बघा.
अजून सामान लावायचं बाकी.
हा सामान बसवायचं बाकी आहे. कलर कसा वाटतोय सांगा हे बघा.
ते नंतर दाखवा.
कलर पण अगं पण आता बघू दे की कलर बिलर सगळं.
आता
आता जेवा तुम्ही हळूहळू चवर मी दाखवी दे. सगळ्यांना भुका लागल्या ते आता.
लोणचं.
हा लोणचं नको लोणचं. हे बघा ह्यो कलर इकडं असा मारलाय आणि इकडं असा लाईट लाईट डार्क संपला आज. आणि बैल पोळ्याच्या सगळ्याला हार्दिक शुभेच्छा.
बैलपोळ्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
हा ही पहिल्यांदाच आमच्या इकडे बैल पोळ्याला आहे.
आणि हा आमचा आणि हा आमचा बैल.
बैल पोळ्याच्या ढीग ढीगभर शुभेच्छा. काय म्हणली?
ऐकलं का? बैल पोळ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
काय काय बोलली? काय बोलली हो मला? काय बोलली बोल लवकर.
चला टाटा बाय बाय.
आणि हा आमचा हा आमचा डुक्कर.
आणि बघा बघा त्या ननंद भाऊजाई कशा भांडणं करीतात बघितलं त्या बघा बघा बघा
खा खाना पुढे दिलं ते.
नको थांबे, फोटो काढायला ठेवलं.
बघा कशी चारती बघा तिला भाऊजाई, ननंद चारती भाऊजाईला बघा बघा.
फोटो काढायला ठेवले म्हणजे मी चारलं तिकडे ते स्वतःच्या हाताने खाल्लं.
फोटो खायला सुरुवात कर ना, फोटो काढाय काय करायचंय, खायला सुरुवात कर.
नाही, पण मी चारलं तर माझ्या हातात नाही खाल्लं. मी मला होती फोटो काढून ठेवलं, माझ्या हातात घेतलं, स्वतः खाऊन बी घेतलं.
माझा तोंडाला हात.
पण तू उपास सोडलास की आता तू काय डबल खाणार आहे? एकदा उपास सोडल्यावर खाऊ नसतं अगं.
येस, म्हणून मी परत खात नाही. पण आता हे बघून माझ्यासाठी असं मला
ते साबुदाण्याची पापडी खाऊ शकते पण ती तिनं त्या त्या त्याला तळ असतं तिने खरकटे आहे ना.
मला माझ्या घरच्यांनी लालच दिली आहे जेवणाची.
नाही, पहिलं तळलंय. पहिलं तळलंय.
मला घरच्यांनी जेवणाची मला माझ्या घरच्यांनी जेवणाची लालच दिली आहे.
सगळ्यात पहिलं
माझ्यासमोर ठेवून असं त्यांचं म्हणणं आहे की तू परत एकदा खा.
हा.
पण मी ऑलरेडी घरून तिकडून जेवून आलेली आहे आजीकडून माझ्या.
हा.
नीट बसून जा.
आणि माझं डोकं.
तुझं डोकं कोण खात नाही,
कशी पोज देऊन बसली.
आम्ही खातो डोकं तुझं. तू आमचं खाती डोकं का? आम्ही तुझं खातो का? माझं डोकं कुठे आहे तुझं डोकं?
तुझं अर्ध जेवण झालं, ताट बाजूला ठेवलं बाई.
<laughs> तिच्या लक्षात नव्हतं राहिलं तर म्हणले आई आज शेवटचा सोमवार सोडायचा आहे आपल्याला, व्हिडिओ बनवा. माझ्या पण लक्षात नव्हतं राहिलं. लई काम होतं आज आम्हाला घरामध्ये, आज हे सगळं साफसफाई करायची, कलर दिला होता, कलर धुवून काढायचा होता, त्याच्यामुळे ध्यानातून गेलतं.
आता आमच्या पियाने फक्त शायनिंग मारले म्हणा.
हा फक्त एक जण नुसतं आमच्या पळापळीवर आणि एक जणाचा जीव घरामध्ये. अरे प्रदीप जेव खाली बघून, मोबाईल खाली ठेव,
काय चाललंय रे?
काहीतरी इम्पॉर्टंट करायला लागलाय त्याच्यामध्ये तो. काय करायला बरं ते सांग तरी नाव.
गणपतीची पत्रिका बनवतात.
गणपतीची पत्रिका बनवतोय, तर सगळ्यांना गणपतीचं आमंत्रण देणार आहे तो, मी पण देते आताच. आमच्या गौरी गणपतीला सगळेजण या. तर चला टाटा बाय. मला पण भूक लागली हो का, जेवता जेवता मी व्हिडिओ बनवायला लागलेले आहे. तर सुनबाई बस करू का आता? हा करा मग बाय. सबस्क्राईब, लाईक, शेअर. ती नारळात काहीतरी हुडकायला लागली पोरगी.
नारळ फोडलं, सुकलेलं नारळ निघलं डायरेक्ट.
नारळ, हा नारळ फोडला देवाला. हो का आमचा देवारा बघा वर कसा आहे, नवीन केलाय आम्ही आज. उद्या तुम्हाला चांगलं दाखवीन क्लिअर, त्याचाच एक शॉर्ट टाकेन.
घराची टूर दाखवा नंतर, आता ठेवा.
काय दाखवू?
Tour, home tour.
Home tour. हा तर सगळं सामान लावल्यावर सगळं होम टूर दाखवायचे आम्हाला. आता कुठे टूर करणार आहे एवढ्याशा घरात काय माहित कुठं कुठं. हा
अरे कशी आहे काही?
होय, कुठं टूर करणार आहे तेवढ्यात?
म्हणजे सगळं दाखवा आपलं घर कसं आहे.
अच्छा म्हणजे आपलं घर कसं आहे ते दाखवू. बरं सगळं झालं ना साफसफाई, मग दाखवते तुम्हाला. आता बाहेरचं साफ झालंय सगळं. चला बाय. लाईक, कमेंट, सबस्क्राईब सगळं करा आम्हाला.